बॉलिवूडचे शोमॅन raj kapoor यांची 100वी जयंती नुकतीच पार पडली. भारतीय चित्रपटसृष्टीचे आयकॉन raj kapoor यांनी आवारा, श्री 420, जागते रहो यांसारख्या चित्रपटाद्वारे प्रेक्षकांची मनं जिंकली. ते केवळ एक अभिनेते नव्हते, तर त्यांनी दिग्दर्शक, निर्माते अशा विविध भूमिका साकारल्या. त्यांचे चित्रपट, त्यांच्या चित्रपटातील सगळीच गाणी, व्यक्तिरेखा आजही प्रेक्षकांच्या चांगल्याच लक्षात आहेत. raj kapoor यांनी बॉलिवूडचा एक काळ गाजवला असे म्हटले तरी ते चुकीचे ठरणार नाही. raj kapoor यांनी अनेक चित्रपटात काम केले असले तरी त्यांना एका मराठी चित्रपटाची भुरळ पडली होती. त्यांनी एका मराठी चित्रपटात काम देखील केले होते. या चित्रपटात अशोक सराफ, रवींद्र महाजनी हे मुख्य भूमिकेत होते. या चित्रपटाचे नाव कलंक असे होते. या चित्रपटात raj kapoor आणि त्यांचे भाऊ शम्मी कपूर यांच्यावर एक गाणं चित्रित करण्यात आलं होतं. या चित्रपटात अशोक सराफ, रवींद्र महाजनी यांच्यासोबतच सविता प्रभुणे या देखील मुख्य भूमिकेत होत्या. या चित्रपटाचे निर्माते आणि दिग्दर्शक डॉक्टर माईक पवार हे होते. raj kapoor Hindi चित्रपटात काम करत असले तरी त्यांना मराठी चित्रपटांविषयी खूपच प्रेम होते. raj kapoor आणि अभिनेते दादा कोंडके यांचे तर मैत्रीपूर्ण संबंध होते. दादा कोंडके यांची नाटकं, सिनेमा पाहण्यासाठी raj kapoor अनेक वेळा आवर्जून उपस्थित राहत असत. raj kapoor यांच्यानंतर त्यांच्या पुढील पिढ्या देखील बॉलिवूडमध्ये आता कार्यरत आहेत. raj kapoor यांचे सगळेच चित्रपट आपल्या सगळ्यांनाच आवडतात. तुम्हाला raj kapoor यांचा सगळ्यात जास्त चित्रपट कोणता आवडतो हे आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच कळवा आणि यांसारख्या बातम्या पाहण्यासाठी P Square Marathiला सबस्क्राईब करा आणि आमचे व्हिडिओ लाईक आणि शेअर करा.